विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील गणित विषयातील संख्या आणि संख्या पद्धती हा घटक, त्यातील स्वाध्याय एक पॉईंट सहा मधील प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही मला मेसेज करा. त्यामध्ये तुमचा वर्ग आणि तुमचं नाव एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला सर्वांना शुभ संध्याकाळ. आदित्य आडविलकर, अवगण, गुड इव्हनिंग. सूर्यकार, गायकवाड, मिश्रा, डफळ, ब्राह्मणे, परी, उन्नती, चला उन्नती वागच, गुड इव्हनिंग. चला लय झाले मॅसेज तुमचे. अश्विनी धपाटे, चला सर्वांना गुड इव्हनिंग. आपण स्वाध्याय आज एक पॉईंट सहा अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न काय आहे? तीन चार शून्य हे अंक असलेली लहानात लहान पाच अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? तीन कॉमा चार कॉमा शून्य यापासून आपल्याला काय करायचंय? लहानात लहान पाच अंकी संख्या बनवा म्हणते. लहान पाच अंकी संख्या, लहानात लहान पाच अंकी संख्या. मग आता या ठिकाणी आपल्याला अंक दिले तीन, संख्या बनवा म्हणते पाच अंकी. मग काय होईल? काही अंक डबल येतील. लहानात लहान पाच अंकी संख्या. आता पहा आपण काय करा करू, सर्वप्रथम दिलेल्या अंकापासून लहानात लहान संख्या तयार करू. लहानात लहान संख्या तयार करत असताना अगोदर लहान अंक घ्यावा लागतं. शून्य घेता येत नाही, त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्या, तीन शून्य चार. मग आता ही झाली तीन अंकी, पण आपल्याला काय म्हणतंय, पाच अंकी बनवायला सांगितले. मग आता कधी एक लक्षात ठेवायचं, आपल्याला जर एखाद्या वेळेस दिले तीन अंक पाच अंकी बनवायचे, मग याच्यातले दोन अंक कमी पडू लागले, मग लहान संख्या बनवायची असता बनव बनवा असं जर आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलेलं असेल तर काय करायचं? लहान अंक जेवढे अंक कमी पडले आहेत तेवढे घ्यायचं. म्हणजे आपल्याला दोन कमी पडले आहेत, लहान अंक कोणता आहे? शून्य. हे इथला शून्य एकदा घेतला आणि हे कमी पडलेले दोनदा, म्हणजे काय झाले? ही तीस हजार चार, तीस हजार चार पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. हे लहानात लहान पाच अंकी संख्या कोणती मिळेल आपल्याला? तीस हजार चार. सोमेवाड तीन हजार चार नाही, तीस हजार चार. उन्नती शेख, कबीर जगदाळे, भांड, खुशी, आरोही, कौस्तुभ, भाग्यश्री, परी, आहेर, घागरे, श्रावणी. चला पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? एक हा अंक एक ते शंभर या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागेल? पहा, एक हा अंक एक ते शंभर या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागेल? तर तो एकवीस वेळा लिहावा लागतो. एकवीस वेळा लिहावा लागतो. पहा कधी लिहावा लागतो? एक ते शंभर मध्ये एक, त्याच्यानंतर दहा, अकरा, इथं दोन ठिकाणी आला बघा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव आणि शंभर. एक ते शंभर संख्या लिहिताना म्हणले पहा, हे एक, हे दोन, हे तीन, चार, अकरामध्ये दोन वेळ चार, हे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. एकवीस वेळा लिहावा लागतो. किती? एकवीस वेळा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी ही सी. धपाटे, जगदाळे, आरोही दळवे, श्रावणी, जय भांड, सिद्धांत, आदिती आडविलकर, खटावकर, शेख, निर्वळ, नेत्रा, श्रावणी बुरंगे, डोळस. चला स्वाध्याय एक पॉईंट सहा काढा ना. दोन हजार सव्वीस ची नवनीत प्रकाशनाची जी मार्गदर्शिका आहे त्यातील स्वाध्याय एक पॉईंट सहा. पुढचा प्रश्न काय आहे? पुढील पैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? तर पहा, आपण जोडमूळ संख्या कशाला म्हणतो हे तुम्हाला माहित आहे का? जोडमूळ संख्या म्हणजे ज्या दोन मूळ संख्येमध्ये ज्या दोन मूळ संख्येत दोनचा फरक असतो त्या दोन मूळ संख्यांना जोडमूळ संख्यांची जोडी असे म्हणतात. पहा, आता या ठिकाणी आपल्याला जोडमूळ संख्या, त्याला जुळ्या संख्या असे म्हणतात. कधी कधी तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, जुळ्या संख्या एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या येतात. कोणत्या? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. तर पायामध्ये जोडमूळ संख्येच्या आठ जोड्या आहेत हा एक ते शंभर मध्ये. आता इथे ही पहिली जोडी आहे तीन पाच, दोनचा फरक आहे. पहिली जोडी काय आहे? तीन पाच. दुसरी जोडी कोणती आहे? पाच सात, पा दोनचा फरक आहे, पाच सात ही दुसरी जोडी आहे. तिसरी जोडी आहे अकरा तेरा. तिसरी जोडी आहे काय दादा? अकरा आणि तेरा, दोनचा फरक आहे. चौथी जोडी आहे सतरा एकोणीस, सतरा आणि दोन एकोणीस. पाचवी जोडी कोणती आहे? एकोणतीस आणि एकतीस. सहावी जोडी आहे एक्केचाळीस त्रेचाळीस.
सातवी जोडी आहे एकोणसाठ एकसष्ट आणि आठवी जोडी आहे एकाहत्तर त्र्याहत्तर. अशा ह्या आठ जोड्या येतात जोडमूळ संख्याच्या, लक्षात ठेवा. एक ते शंभर मध्ये किती जोड्या येतात? आठ जोड्या येतात. मग आता ह्याच्यापैकी कोणती आहे? तर ही त्र्याहत्तर पंच्याहत्तर, पंच्याहत्तर मूळ संख्या आहे का? नाही. एक या ठिकाणी एकोणसत्तर मूळ संख्या नाही, पंधरा मूळ संख्या नाही, म्हणजे काय उत्तर काय? पर्याय क्रमांक ए. उत्तर काय येईल दादा? पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बऱ्याच जणांचं आलेलं आहे. लक्षात ठेवा, जोडमूळ संख्येच्या आठ जोड्या आहेत. नवोदयला आलेले प्रश्न आहेत हे सगळे. शून्य, नऊ आणि सहा या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार किती? पहा, शून्य कॉमा नऊ कॉमा सहा सर्वात लहान लहान संख्या बनवा सहा शून्य नऊ आणि मोठी संख्या काय होईल? नऊ सहा शून्य. या दोघाचा गुणाकार म्हणतोय, म्हणजे हे सहाशे नऊ गुणिले नऊशे साठ, हे शून्य आपण बाजूला ठेवू तोपर्यंत सहा न गुणू सहा नम चोपन्न, सहा सहा छत्तीस, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि नववी सखी चोपन्न, चार सहा चौदाला चार, हातच्याला एक, सात आणि एक आठ, पाच आणि इथला हा शून्य, का आलं? पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस, पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक बी, पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस. परांडे, आराध्या गौतम आठवले, ठंगे, पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? तीन शून्य आठ दोन सात हे अंक एक एकदा घेऊन बनणारी पाच अंकी हे अंक घेऊन बनणारी पाच अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? तर पहा काय करायचं, आपल्याला अंक काय दिले, तीन शून्य आठ दोन सात यापासून बनणारी पाच अंकी लहानात लहान पाच अंकी लहानात लहान संख्या बनवायची आपल्याला. तर पहा पाच अंकी लहानात लहान बनवायचे म्हणजे लहान अंक अगोदर कोणता, शून्य घेता येत नाही, मग काय करा दोन घ्या, दोन हे शून्य, त्याच्यानंतर तीन, त्याच्यानंतर सात आणि आठ. पण आपल्याला प्रश्नामध्ये लहानात लहान विषम संख्या विचारले, एकक स्थानी आठ आल्यामुळं ही काय आहे, समसंख्या आहे. मग आपल्याला पाच अंकी लहानात लहान पाच अंकी लहानात लहान विषम संख्या, पाच अंकी लहानात लहान विषम संख्या काय होईल, दोन शून्य तीन आठ सात, वीस हजार तीनशे सत्याऐंशी ही पाच अंकी लहानात लहान विषम संख्या तयार होईल. वीस हजार तीनशे सत्याऐंशी पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. कौस्तुभ, अथर्व, जगदाळे, समरीत, नेत्रा, भान, गोरे, कबीर, शौर्य, खटावकर, अनुज, अजिंक्य, वारे, बडोले, येडके, लक्ष, आदित्य आडविलकर, परी, सई गवारे, रिद्धी, खिंडराळे, वागज. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन या संख्येतील पाचच्या स्थान मूल्याची बेरीज किती? पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन या संख्येतील पाचच्या स्थान मूल्यांची बेरीज म्हणजे पाचच्या स्थानिक किमतीची बेरीज. बडोले इमोजी टाकू नको. चला पाच कुठं आहे? इथं एक आहे, इथं एक आहे, हे एक पाच, हे एक पाच. हा कोणत्या स्थानावर आहे? किंवा हे पाच असेल असं लिहा. ह्याच्या पुढे एक दोन तीन चार पाच अंक आहेत, पाच शून्य देऊन टाका. हा पाच इथं, त्याच्या पुढे एक अंक आहे, एक शून्य. यांची बेरीज म्हणले म्हणजे हे पाच लक्ष अधिक पन्नास म्हणजे पाच लाख पन्नास येते. बेरीज काय येते? पाच लाख पन्नास. पर्यायामध्ये आहे का पाच लाख पन्नास? हे पाच लाख पन्नास पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय सर तुम्ही मधले क्वेश्चन सोडून दिले, अजिबात नाही. दोन हजार सहाचं पुस्तक काढा. पहिला प्रश्न झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला, पाचवा झाला, सहावा झाला. आता मधले आणखी कुठं सोडायचे प्रश्न? दादा त्या स्वाध्यायामध्ये किती आहेत एकूण? नऊ प्रश्न आहेत. किती आहेत? नऊ प्रश्न आहेत, नऊ. हा, मधले नाही सोडले, प्रश्नाचा क्रम बदललाय, तू चिंता करू नको भाऊ. कोण जो आहे तो दादा हे घे मधले प्रश्न. नऊ प्रश्न आहेत, नऊ प्रश्न होतील, काळजी करू नको. क्रम खालीवरी झाला असेल. पुढील बेरजेमध्ये गायब असलेले अंक शोधून काढा. इथं बेरीज आहे, या बेरजेमध्ये गायब असलेले अंक शोधून काढायचे. गायब म्हणजे कुठं गायब आहे? इथं एक गायब आहे, इथं गायब आहे, इथं गायब आहे. तर पहा या ठिकाणी काय केले, बेरीज दिले आठ आणि सात पंधरा, पंधराला पाच, हातचा किती आला दादा? एक. या तीन मध्ये एक मिसळा, हातचा चार, इथं पाच यायला पाहिजे. मग या गोलमध्ये स्टारची किंमत किती घ्यावी लागेल? इथं आपल्याला जर एक असेल तर पाच येते. हे आठ आणि सात पंधराला पाच, हातचा एक, तीन आणि हे एक चार, मग पाच येण्यासाठी किती मिसळावं लागतं? एक. म्हणजे हे स्टार शून्यामध्ये वर्तुळामध्ये स्टार, त्याची किंमत आली एक, बरोबर आहे. मग इथं दोन मध्ये किती मिसळल्याच्या नंतर अकरा येते हो? तर नऊ मिसळल्याच्या नंतर एक येते. दोन मध्ये दोन मिसळ चार येते, तीन मिसळ पाच येते, चार जर मिसळ तर सहा, पाच मिसळ सात, आठ मिसळ दहाला शून्य, नऊ मिसळ अकराला एक, मग एक नऊ, हातचा एक आला, चार आणि हातचा एक पाच. आता आठ येण्यासाठी किती कमी पडले आहेत? तीन. म्हणजे हे स्टार बरोबर तीन. म्हणजे आपल्याला स्टार इथं काय दिले पर्याय? स्टार, स्टार बरोबर तीन, त्याच्यानंतर वर्तुळामध्ये स्टार बरोबर एक, त्याच्यानंतर चौकोनामध्ये स्टार बरोबर नऊ, तीन एक नऊ.
तीन एक नऊ पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल? डी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? डी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर आहेत आणि लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा नवीन असाल. सर्वजण या चॅनलला नवीन आहात, हे चॅनल आपलं नवीन आहे, सर्वजणच नवीन आहात, सबस्क्राईब करून घ्या. इथून पुढचे आपल्याला हे चॅनल मॉनिटाईज झाले नाही, एक हजार सबस्क्राईब झा व्हायचे त्याला, ते झाल्याच्या नंतर आपल्याला तिथं रेग्युलरली लाईव्ह तासिका घ्यायच्या आहेत. त्यामुळं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, देशपांडे इमोजी टाकू नको. चौरस वर्तुळ, पहा चौरस, हे काय हे चौरस मोठा, हे वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? या चौरसात बी असावा बर का, त्रिकोणात बी असावा. हे चौरस, चौरसामध्ये काय चार सहा दोन पाच सात तीन हे चौरसात आहेत. मग आता तो त्रिकोणात चौरस वर्तुळ, वर्तुळात बी असावा. चौरस आणि वर्तुळामध्ये काय काय सात पाच सहा, सात पाच सहा सात आहे चौरस आणि वर्तुळ. आणि त्रिकोणामध्ये चौरस हे चौरस, वर्तुळ हे वर्तुळ आणि त्रिकोण ह्याच्यामध्ये फक्त सात हा अंक आहे. काय कोणता अंक आहे? सात हा अंक आहे. तर इथं पर्याय त्याचे लिहायचे राहिलेत. काय पर्याय आहेत? एक पाच सात सहा, एक पाच सात सहा. तर या ठिकाणी आपल्याला उत्तर काय असेल? सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? सी. सात हा अंक कशात आहे? हा त्रिकोणात आहे, या चौरसात आहे, या वर्तुळात पण आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला, कंठाळे, घागरे, रोहित. चला रोहित कुठे गेलतास रे इतका वेळ? आत्ता दिसलास तू. पुढचा प्रश्न, एक्स वाय झेड आणि टी या संख्यामध्ये वापरला वापरलेला कमाल. कमालचा अर्थ समजून घ्या. कमाल म्हणजे मोठ्यात मोठा, कमाल म्हणजे मोठ्यात मोठा. ही संख्या येतात X Y Z T, X Y Z T यामध्ये हे चार अंकी संख्या येतात. यामध्ये सगळ्यात मोठा अंक सात वापरलेला आहे. तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे, बाकीचे अंक ज्ञात नाहीत. समजा आपण इथं सात वापरला आहे, हे सात पेक्षा मोठा अंक नाही, मग सात पेक्षा लहानच घेऊ. इथं आपण सहा सात पाच चार जर घेतलं तर संख्या काय तयार होईल? सहा हजार सातशे चोपन्न. इथं सात आहे, त्याच्यानंतर सहा पाच चार जर घेतलं तर सात हजार सहाशे चोपन्न.
इथं आपण जर हे इथं सात आलाय, मग इथं सहा पाच सात चार जर घेतलं तर सहा हजार पाचशे चौऱ्याहत्तर, आणि इथं सात आहे, मग सहा पाच चार सात जर घेतलं सहा हजार पाचशे सत्तेचाळीस, मग ही सहा हजार, ही सहा हजार, ही सहा हजार म्हणजे ही सात हजाराची वाय ही संख्या काय होते सात हजारापासून म्हणजे सगळ्यात मोठी संख्या तयार होते. पर्याय क्रमांक बी. कमाल संख्या विचारले, कमाल संख्या म्हणजे मोठ्यात मोठी संख्या वाय येते, कारण की या ठिकाणी सात मोठा अंक आहे सर्वात, हा शतक स्थानी वापरलाय, इथं हजार स्थानी वापरलाय, इथं दशक स्थानी वापरलाय आणि इथे एकक स्थानी. मग जो हजार स्थानी वापरलाय ती संख्या मोठी असेल. सगळ्यात सोपं पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे ही संख्या काय असेल, सर्वात मोठी संख्या वाय नावाची संख्या मोठी संख्या असेल. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला लाईक करा, नवीन असाल, जवळपास सर्वजण या चॅनलला नवीन आहेत, सबस्क्राईब करा दादानो दीदींनो, सबस्क्राईब करा. आपल्याला यानंतरचे या चॅनलवरचे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.